श्री स्वामी समर्थ जय जय Swami samartha. राशीनुसार जाणून घ्या तुम्ही कशा आई आहात. नमस्कार मंडळी, आई होणं ही प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील सुखद घटना असते. मात्र बाळाला जन्म देणं आणि मुलांचं संगोपन करणे ही एक फार मोठी जबाबदारी आहे. प्रत्येक महिलेला आपण एक परफेक्ट आई व्हावं असं नक्कीच वाटत असतं. जर तुम्ही आई होण्याचे प्लॅनिंग करताय अथवा तुम्हाला लहान मुलं असतील तर तुम्ही भविष्यात कशा आई असणार आहे हे जाणून घेण्याची तुम्हाला नक्कीच उत्सुकता असेल. यासाठीच मी तुम्हाला तुमच्या राशीनुसार तुम्ही कशा आई व्हाल हे सांगत आहोत, ज्याचा तुम्हाला भविष्यात नक्की फायदा होऊ शकतो. चला तर सुरू करूया. एक, मेष रास. जर तुम्ही मेष राशीच्या असाल तर तुम्ही एक दृढ इच्छाशक्ती आणि मजबूत मन असलेल्या माता बनू शकता. तुमच्या स्वभावानुसार तुम्ही तुमच्या मुलांना हवी तितकी मोकळीक आणि त्यांची स्पेस द्याल. जर तुमच्या मुलांना कोणी बंधनात बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला ते मुळीच आवडणार नाही. अशा लोकांना तुम्ही बिनधास्तपणे प्रतिकार कराल. मात्र कधीकधी तुम्ही समाजातील स्पर्धेत अव्वल येण्यासाठी तुमच्या मुलांना त्यांच्या मनाविरुद्ध जबरदस्ती देखील कराल. दोन, वृषभ रास. वृषभ राशीच्या महिलांच्या स्वभावात एक विशिष्ट प्रकारची स्थिरता असते. ही त्यांच्या मातृप्रेमात देखील दिसून येते, कारण अशा माता मुलांवर एक जबरदस्त नियंत्रण ठेवण्यात यशस्वी होतात. जर तुम्ही वृषभ राशीच्या माता असाल तर तुम्ही मुलांवर अतिप्रेम अथवा त्यांची अतिलाड न करता त्यांना शिस्तीत ठेवण्याचा प्रयत्न कराल. मात्र यासोबत मुलांना आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू नये याची काळजी देखील घ्याल. तीन, मिथुन रास. मिथुन राशीची आई ही एक आधुनिक आई असू शकते, कारण या राशीच्या महिलांना जगभरातील गोष्टींचे तंत्रज्ञान याची माहिती असते. त्यामुळे आपल्या मुलांना देखील याबाबत अपडेट असावं असं त्यांना सतत वाटत असतं. तुम्ही एक कूल स्वभावाच्या आई आहात, जिला तिच्या मुलांना कसं आनंदी आणि यशस्वी करायचं हे माहीत आहे. चार, कर्क रास. कर्क राशीची माणसं हे फारच भावनाप्रधान असतात, ज्यामुळे कर्क राशीच्या माता आपल्या मुलांवर सर्वात जास्त प्रेम करतात.
वास्तविक सर्वच माता आपल्या मुलांवर स्वतःपेक्षा अधिकच प्रेम करत असतात. मात्र कर्क राशीच्या मातांचे प्रेम करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. मात्र असं असलं तरी कर्क राशीच्या बदलणाऱ्या मूडमुळे आणि अतिप्रेमामुळे त्यांची मुलं मात्र थोडीशी चिडचिड्या स्वभावाची होऊ शकतात. पाच. सिंहरास. सिंह राशीच्या महिला या नेहमी उत्साही आणि हरहुन्नरी स्वभावाच्या असतात. त्यामुळे या माता ड्रीम मॉम म्हणून ओळखल्या जातात. सर्वच मुलांना तुमच्या राशीसारखी आई हवी असते, कारण तुमच्या स्वभावामुळे तुमची मुलं तुमच्यासोबत एखाद्या मित्रमैत्रिणीसारखी वागतात. म्हणूनच तुम्ही एक बेस्ट मॉम नक्कीच होऊ शकता. सहा. कुंभरास. कुंभ राशीच्या माता या मुलांसाठी केवळ एक आई नाही तर एक चांगली मैत्रीण देखील असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना त्यांची निर्णय घेण्याचे सर्व स्वातंत्र्य द्याल. तुमची मुलं तुमच्यासोबत अगदी मनमोकळेपणाने संवाद करू शकतात. सात. कन्या रास. कन्या राशीच्या महिला स्वतःच मुळात अगदी परफेक्ट असतात. त्यामुळे साहजिकच तुम्हाला तुमच्या मुलांना देखील प्रत्येक गोष्टीत परफेक्ट असावं असं वाटत असतं. त्यामुळे तुमच्या मुलांनी आहार, व्यायाम, अभ्यास, खेळ अशा सर्वच गोष्टीत उत्तम असावं हा तुमचा हट्ट असतो. मुलांना असं वळण लावून हे तुमच्यासाठी सर्वात मोठं आव्हान असू शकतं. आठ. तूळ रास. तूळ राशीच्या माता मुलांना नेहमीच प्रिय असतात, कारण तुम्ही तुमच्या मुलांवर कोणतेही मानसिक प्रेशर देत नाही. मात्र तुमच्या या स्वभावामुळे तुमची मुलं फार मस्तीखोर आणि हट्टी होतात. तुम्ही फारच प्रेमळ स्वभावाच्या असल्यामुळे मुलांबाबत एखादा कठोर निर्णय घेणे अथवा शिक्षा देणे तुम्हाला सहज शक्य होत नाही. नऊ. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या माता इतर राशीच्या मातांपेक्षा अधिक शिस्तप्रिय आणि कठोर स्वभावाच्या आई असतात. तुम्हाला सतत तुमच्या मुलांना मुलांनी अभ्यास करावा, सर्वांशी प्रेमाने सलोख्याने वागावं, फार मस्ती करू नये, यासोबतच इतर गोष्टींमध्ये नेहमी अव्वल असावं असं नेहमी वाटत असतं. तुम्ही कितीही प्रेमळ स्वभावाच्या असलात तरी तुमच्या शिस्तप्रिय स्वभावामुळे तुमच्या मुलांना मात्र तुमची भीती वाटू शकते. दहा. धनुरास. धनुराशीच्या लोकांना मुलांनी खेळात प्रावीण्य मिळवावं असं नेहमीच वाटत असतं. तुमच्या मुलांची शाळेत तसंच शारीरिक प्रकृती स्वस्थ असावी असं वाटत असतं. शिवाय तुम्ही तुमच्या मुलांना खेळ खेळण्यासाठी प्रवृत्त करतात, बाहेरगावी फिरायला घेऊन जातात, यासोबतच मौज मस्ती करता. मात्र तुमच्या स्वभावात संयम कमी असल्यामुळे कधीकधी मुले तुमच्या आकस्मिक रागाचे बळी पडू शकतात. अकरा. मकर रास. मकर राशीच्या माता एक रॉकिंग मॉम असतात. अभ्यासाबरोबरच त्या मुलांसोबत खेळण्यापर्यंत तुम्ही सर्व काही करतात, ज्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना फारच प्रिय असतात. तुमच्या या स्वभावामुळे तुमच्या मुलांचे संगोपन तुम्ही अगदी परफेक्ट पद्धतीने करता. बारा. मीन रास. तुमच्या स्वभावामुळे तुम्ही तुमच्या मुलांनाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला आनंदी करतात. तुम्ही एक आदर्श माता होऊ शकता. मुलांना आनंदी ठेवणं, त्यांना हव्या त्या सर्व गोष्टी देतात, हे तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने जमू शकतं. मात्र कधीकधी तुमच्या अतिसंवेदनशील स्वभाव तुमच्या कुटुंबासाठी त्रासदायक ठरू शकतो. वरील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami samartha जय जय.